गेल्या अनेक दिवसांपासून जनमानसातून भावी लोकप्रतिनिधी म्हणून निलेश सांबरे यांचं नाव सातत्यानं पुढे येऊ लागले. तसंच अनेक गाव तालुक्यांमध्ये निलेश सांबरे यांच्या जिजाऊ संस्थेच्या कामांची जोरदार चर्चा आहे. या कामांमुळे जनमानसात त्यांची चांगली प्रतिमा आहे. म्हणूनच लोकसभा निवडणूक आपण लढवावी अशी कार्यकर्त्यांची देखील मागणी आहे. तर जनता देखील त्यांच्याकडे भावी लोकप्रतिनिधी म्हणून मोठ्या अपेक्षेनं पाहत असल्याचं दिसून येते. म्हणूनच या सगळ्याचा विचार करून सत्तावीस जानेवारी रोजी जिजाऊ संघटनेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या निर्धार मेळावा आणि कृतज्ञता सोहळा या कार्यक्रमात जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे हे आपली याबाबतची असलेली भूमिका स्पष्ट करतील. जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या वतीनं सत्तावीस जानेवारी रोजी निर्धार मेळावा आणि कृतज्ञता सोहळा या कार्यक्रमाचं वासिंद येथे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाबाबत सविस्तर माहिती देण्यासाठी जिजाऊ संघटनेच्या वसीनं वतीनं वासिंद येथे पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी वासिंद येथे होणाऱ्या निर्धार मेळाव्यात जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे हे येणारी लोकसभा निवडणूक लढवणार की नाही, त्यांची भूमिका काय असेल हे स्पष्ट करतील असं सांगितलं. जिजाऊ संघटनेच्या येत्या सत्तावीस तारखेला असणाऱ्या निर्धार मेळाव्याची जोरदार तयारी सुरू असून कार्यकर्त्यांमध्ये कमालीचा उत्साह पाहायला मिळतोय. तसंच याआधी तीन दिवसांपूर्वी झालेल्या पहिल्याच भिवंडी येथील कार्यकर्ता मेळाव्याला मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि स्थानिक लोकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. तर त्यानंतर झालेल्या कल्याण, मुरबाड आणि वाडा या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांसह जनसमुदायाची अलोट गर्दी होती. त्यामुळे वासिंद येथील निर्धार मेळाव्यालाही मोठ्या प्रमाणात गर्दी होईल अशी चिन्ह दिसत आहेत. तसंच या निर्धार मेळाव्यात सांबरे हे नेमकं काय निर्धार करतील याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र सध्या तरी अप्रत्यक्षरित्या जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे यांनी चांगलीच वातावरण निर्मिती केल्यानं प्रस्थापितांच्या गोटात अस्वस्थता वाढल्याचंही बोललं जात आहे.
मॅडम, निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हा रोल.
कशा प्रकारचा हा निर्धार मेळावा असणार आहे आणि कोणत्या कोणत्या विषयावरती मार्गदर्शन करण्यात येणार आहे?
हा जिजाऊ संघटनेचा निर्धार मेळावा व कृतज्ञता सोहळा मग आताच्या शनिवारी सत्तावीस जानेवारीला चार ते सहा सादर होणार आहे.
हम्म. तू वाईडला आहे ना मग तुला बूम घ्यायची वाईडला आहे.
तर त्यावेळेस येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या बाबतीत साहेब काहीतरी निर्धार घेणार आहेत, त्या हिशोबाने आपला निर्धार मेळावा होणार आहे.
थोडा अजून. हा ये.
आणि बाकी संस्था आणि संघटना जे काम मागील पंधरा वर्षापासून करते, तर जी ग्राउंडची जनता आहे, जो सामान्य माणूस आहे, त्यातल्याही तालुकावारी ज्या आपल्या बैठका झालेल्या आहेत त्या हिशोबाने एक एक लोकप्रतिनिधी, एक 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 व्यक्ती त्यांच्यातीलही त्यांचं मनोगत सांगणार आहे. हा हा निर्णय घेताना सांबरे साहेब स्वतंत्र एकटे न घेता पूर्ण लोकसभा क्षेत्रातील प्रत्येक तालुक्यातील एक एक व्यक्ती तिथे त्यांच्या तालुक्याचं नेतृत्व करून त्यांचं काय करायचं त्याच्यावर सांगणार आहेत.
मॅडम, पाहायचं झालं तर निवडणुका लोक भिवंडी लोकसभा लढणार हे निश्चित झालेलं आहे, परंतु पक्ष अजून निश्चित झालेला नाहीये. अनेकांना अशी एक उत्सुकता लागली, कोणत्या पक्षातून नेमकी भूमिका जी आहे ती निवडणुका लढणार, नेमका पक्षा संदर्भात काय सांगाल?
खरं तर जनतेने जनतेची इच्छा आहे का सांबरे साहेबांनी उभं राहावं, मग पक्ष कुठलाही असो, कुठल्याही पक्षाने तिकीट दिलं तरी आपण लढणार आहे, नाही दिलं तरी अपक्ष लढायची तयारी आपली आहे.
पाहायचं झालं तर भाजपची आता ही जागा आहे लोकसभेसंदर्भात आणि कपिल पाटील जे आहेत ते या ठिकाणचे खासदार आहेत. येणाऱ्या काळातली जर संधी मिळाली तर कशा प्रकारची खासदारकीची संपूर्ण भिवंडी लोकसभेतून लढाई असणार आहे?
इथं सत्तावीस तारखेला सांगितलं जाईल ना का कशा प्रकारे लढाई लढली जाईल.
मॅडम, यापूर्वी भिवंडीमध्ये हा मेळावा पार पडला आणि आता ह्याच ठिकाणी शहापूरमध्ये हा मेळावा पार पडतो. येणाऱ्या काळामध्ये कोणकोणत्या ठिकाणी हा मेळावा पार पडणार आणि त्या ठिकाणी किती संख्येने उपस्थित नागरिक जे आहेत असणार आहेत?
दोन हजार एकोणीसला हा पहिला मेळावा सुपेगाव इथे भिवंडी तालुक्यात झाला होता. त्यानंतर आपल्या शहापूरला कोठे हिवांदाळ इथेही हा मेळावा झाला होता. त्यानंतर कोरोना काळामध्ये झडपोलीलाच आमच्या गावी जिथे जिजाऊचं पूर्ण जिजाऊ नगरी आहे तिथे हा मेळावा झाला होता आणि यावर्षी वाशिन इथे होतोय.
मॅडम, सोशल मीडियावर एक चर्चा आहे की अ, भिवंडी लोकसभेमध्ये जो काही उमेदवार आहेत निलेश सांबरे, ते बाहेरचे उमेदवार आहे, अशा प्रकारची एक टिप्पणी किंवा चर्चा जी आहे ती सोशल मीडियावर चालू आहे. कसं बघता?
तुम्ही बघताय काही महिन्यापासून जिजाऊवर किंवा सांबरे साहेबांवर कशा प्रकारे राजकीय सूड उगवण्यासाठी बोलत आहेत किंवा करीत आहे, अधिवेशनातही आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. तर ही चर्चा किंवा ज्यांनी हे असं उठवतायत त्यांनी दोन्ही जिल्ह्याचे ठाणा आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री कुठले आहेत हे शोधावं. मग ते जर आयुष्यभर राजकारण करतात तर त्यांना आपल्या जिल्ह्याला पालकमंत्री नाही देता आले का?
कुत्रा चावल्यावर रेबीज होऊ नये या उद्देशानं आता ठाणे महापालिकेच्या माध्यमातून भटक्या कुत्र्यांचं लसीकरण करण्याची मोहीम हाती घेण्यात येणार आहे. हे लसीकरण मोफत केलं जाणार असून केंद्राच्या संस्थेच्या माध्यमातून सध्या शहरातील भटक्या कुत्र्यांचा सर्वे सुरू झालाय. त्यानुसार एका वर्षात पाच हजार भटक्या श्वानांचं लसीकरण केलं जाणार आहे. पुढील पाच वर्ष ही मोहीम सुरू राहणार असल्याची माहिती महापालिकेच्या आरोग्य विभागानं दिली आहे. लसीकरणाचा खर्च हा केंद्राच्या संस्थेमार्फत केला जाणार असल्यानं त्याचा भार महापालिकेवर पडणार नसल्याचंही सांगितलं जात आहे. ठाणे महापालिका हद्दीत आजच्या घडीला पंचवीस हजाराहून अधिक भटके श्वान असल्याची माहिती दिली जाते, तर मागील वर्षी सात हजाराहून अधिक भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण करण्यात आले.
तर महापालिका हद्दीत भटक्या श्वानांची दहशत मागील काही वर्षात वाढल्याचं चित्र आहे. जानेवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत तेरा हजाराहून अधिक जणांना भटक्या कुत्र्यांच्या श्वानदंशाला सामोरं जावं लागलं होतं. आजही भटक्या कुत्र्यांची दहशत शहरात दिसून येते. पालिकेनं आता प्रभाग समितीनिहाय श्वानांची गणना सुरू केली आहे. कळवा परिसरापासून श्वानगणनेचं काम सुरू करण्यात आलं असून त्यानंतर पालिकेच्या इतर भागात टप्प्याटप्प्यानं श्वानगणना करण्यात येणार आहे. यानंतर सव्वीस फेब्रुवारी ते एक मार्च या कालावधीत रेबीज लसीकरण मोहीम राबवली जाणार आहे. यामध्ये पाच हजार भटक्या श्वानांचं लसीकरण करण्यात येणार आहे. ठाणे शहरातील प्रसिद्ध तलावांपैकी एक असलेल्या उपवन तलावाकाठी बांधलेल्या भव्यदिव्य घाटाचं नुकताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालं. स्थानिक ओवळा माजिवडा मतदारसंघाचे शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून झालेल्या या घाटाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्याची मागणी धनगर प्रतिष्ठाननं आमदार प्रताप सरनाईक यांच्याकडे केली होती. या मागणीचा सकारात्मक विचार करून आमदार प्रताप सरनाईक यांनी याबाबत ठाण्याचे पालिका आयुक्त अभिजित बांगर यांच्याकडे या घाटाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव द्यावं या मागणीचं निवेदन दिलं आहे. त्यामुळे देशभरात विविध मंदिरं आणि घाटांचा जीर्णोद्धार करणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तींच्या स्मृतींची या निमित्तानं दखल घेतली जाणार आहे. उपवन तलावाच्या इथे बनारस घाटाच्या धर्तीवर ठाणे शहरातील पहिलं उपवन घाट बनवण्यात आलं. या घाटाचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. उपवन घाटाला अनेक हिंदू तीर्थक्षेत्र तसंच बनारस घाट आणि शरयू नदीच्या तीरावर घाट बांधणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्यात यावं यासाठी धनगर प्रतिष्ठानच्या वतीनं अध्यक्ष दीपक कुरकुंडे यांच्यासह समाजाचे नेते भगवान देवकाते, महिला मंडळ अध्यक्षा माधवी नाईक, प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष महेश गुंड, गणेश बारगीर, उत्तम यमगर, उद्धव गावडे, महिला मंडळ सचिव गायत्री गुंड, स्मिता गावडे यांनी स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून आमदार प्रताप सरनाईक यांच्याकडे निवेदन देऊन मागणी केली. सरनाईक यांनी तात्काळ या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांना निवेदन देत या घाटाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्याची मागणी केली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या पेशवेकालीन मराठ्यांचे वीरसेनानी मल्हारराव होळकर यांच्या सून असून त्यांचा जन्म इसवी सन एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडिया या खेड्यात झाला. अहिल्यादेवींचे पती खंडेराव होळकर हे इसवी सन सतराशे चोपन्नमध्ये कुंभेरच्या लढाईत धारातीर्थी पडले.
त्यानंतर बारा वर्षांनी मल्हारराव होळकर यांचं देखील निधन झालं. त्यांच्या पश्चात मराठा साम्राज्याच्या माळवा प्रांताचा कारभार अहिल्यादेवी या पाहू लागल्या. अहिल्यादेवी लढाईमध्ये स्वतः सैन्यांचं नेतृत्व करत होत्या. त्याचबरोबर त्या उचित न्यायदानासाठी देखील प्रसिद्ध होत्या. त्यांनी भारतभर अनेक हिंदू मंदिरं आणि नदी घाट बांधले. त्यांनी काशी विश्वेश्वर, सोमनाथ सारख्या अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. त्यांनी अनेक तीर्थक्षेत्री धर्मशाळांचं बांधकाम केलं असून त्या अनेक देवळांच्या आश्रयदात्या होत्या. लोकांना रोजगार मिळावा म्हणून त्यांनी त्या काळात औद्योगिक धोरणही आखलं होतं. बावीस जानेवारी रोजी अयोध्येत राम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह देशभरातील आठ हजाराहून अधिक दिग्गजांनी या भव्यदिव्य सोहळ्याला हजेरी लावली. मात्र महाराष्ट्रामधील सरकारमधील नेते मंडळी निमंत्रण असूनही त्यावेळी अयोध्येला गेले नव्हते. मात्र आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह संपूर्ण मंत्रिमंडळाचा अयोध्या दौरा जाहीर झालाय. त्यानुसार येत्या पाच फेब्रुवारी रोजी हे सर्व मंत्री अयोध्या वारी करतील आणि रामलल्लाचं दर्शन घेतील. रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर भाजपनं अयोध्या वारीचा टाइमटेबल तयार केलाय. त्यासाठी ज्या राज्यात भाजपचं सरकार आहे अशा राज्यातील मुख्यमंत्र्यांसह संपूर्ण मंत्रिमंडळाला रामलल्लाच्या दर्शनाची वेळ देण्यात आली आहे. त्यानुसार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह संपूर्ण मंत्रिमंडळाला येत्या पाच फेब्रुवारीची वेळ देण्यात आली आहे. त्यामुळे ही सर्व नेते मंडळी त्यावेळी अयोध्येला जातील. खरं तर राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आमंत्रण आलं होतं, मात्र ते या सोहळ्याला गेले नव्हते. आपण अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस असं आम्ही तिघेच जाण्यापेक्षा काही दिवसांनी संपूर्ण मंत्रिमंडळाला घेऊन जाऊ अशी माहिती एकनाथ शिंदे यांनी यापूर्वीच दिली होती. दरम्यान बावीस तारखेला राम मंदिरात प्राणप्रतिष्ठापना सोहळा पार पडल्यानंतर देशभरातील रामभक्त अयोध्येत जाऊन रामलल्लाचे दर्शन घेत आहेत. काल असंख्य संख्येनं भाविक दर्शनासाठी आल्यानं चेंगराचेंगरीची सारखी परिस्थितीही उद्भवली होती. काही काळ दर्शनही बंद ठेवण्यात आलं होतं. या एकूण सर्व परिस्थितीनंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी संतापही व्यक्त केला. तसंच मंदिरात परिसरात मोठी सुरक्षा व्यवस्था तैनातही करण्यात आली आहे.
ठाणे जिल्हा परिषदेच्या इमारतीचं बांधकाम रखडले. जुनी इमारत चार वर्षांपूर्वीच पाडली आहे. मात्र आता वागळे इस्टेटमधील एका कंपनीची इमारत भाड्यानं मिळाली असून तेथील फर्निचरचं कामही जवळपास पूर्ण झाले. त्यामुळे तहसीलदार कार्यालयाजवळील जिल्हा परिषदेचं कार्यालय आता फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात स्थलांतरित होण्याचा मार्ग मोकळा झालाय. जिल्ह्यातील गावपाड्यांच्या सर्वांगीण विकासाकरिता ठाणे जिल्हा परिषदेचं कार्यालय सतर्क आहे. मात्र या जिल्हा कार्यालयाची इमारत धोकादायक झाल्यामुळे ती पाडण्यात आली आहे. बाजारपेठेतील या इमारतीच्या जुन्या जागेवरच आता भव्य इमारत बांधण्यासाठी राज्य शासनानं मंजुरी दिली आहे. त्यासाठी वागळे इस्टेट येथील भाड्याच्या इमारतीत या जिल्हा परिषदेच्या सर्व कार्यालयाचं स्थलांतर होऊ घातले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची राजकीय कारकीर्द सुरू झालेल्या किसननगर परिसराला लागून असलेल्या एम I D सीतील एका बंद कंपनीच्या तीन मजली इमारतीत जिल्हा परिषदेचं कामकाज आता सुरू होईल. त्यास अनुसरून आता या इमारतीत फर्निचरचं संपूर्ण काम आटोक्यात आल्याचं जिल्हा परिषदेकडून स्पष्ट करण्यात आले. या जिल्हा परिषदेच्या सर्व कार्यालयांना वागळे इस्टेट रोड नंबर सोळा येथील एका खाजगी कंपनीच्या तीन मजली इमारतीत हलवण्यात येणार आहे. महिनाभरात ही सर्व कार्यालयं या भाड्याच्या जागेत जाणार असून त्यासाठी या इमारतीची रंगरंगोटी आणि डागडुजी फर्निचरचं काम हाती घेण्यात आलं आहे. वागळे इस्टेट जवळील पासपोर्ट ऑफिसच्या जवळ रोड नंबर सोळा येथील या जुन्या बंद पडलेल्या कंपनीची पंचवीस हजार स्क्वेअर फूट जागा जिल्हा परिषदेनं भाड्यानं घेतली आहे. त्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सभापतींच्या दालनांची व्यवस्था करण्यात आली आहे. याशिवाय वेळोवेळी होणाऱ्या सभा आणि बैठकांसाठी भव्य सभागृहाचं नियोजनही या इमारतीत सुरू असून सुसज्ज पार्किंग व्यवस्थाही उपलब्ध आहे. तब्बल तीन वर्षांसाठी भाड्याने घेतलेल्या या इमारतीमध्ये मात्र आगामी निवडणूक येण्या अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सभापतींची निवास व्यवस्था नसल्याचं दिसून आले.